हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली आपण उन्हाळा स्पेशलआंबट तिखट अशी कढी. त्यासाठी घेतली मी अर्धा वाटी बेसन, एक वाटी दही, नंतर लाल मिरची, लसण, थोडं खोबरं, नंतर शेंगदाणे, जिरं, नंतर आपला सांबार. आणि जे सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कढीला लागतो कढीपत्ता. नंतर घ्यायचं आपलं वाटण मिक्सरला लावून. वाटण झाल्यानंतर आता आपण इथे घेऊ दही आणि बेसन पीठ मिक्स करून. मिक्स करताना जेवढं आपल्याला कढी बनवायचं तेवढं पाणी घ्यायचं, नंतर हळद घ्यायची, नंतर छान त्याला फेटून घ्यायचं, एकजीव करायचं मिश्रण. नंतर अधूनमधून त्यात थोडं पाणी घालत राहायचं, त्याच्यात गोळे तयार होणार नाही. इथं आपलं आता मिश्रण फेटून झालं. चला मग घेऊ कढाई तापून, नंतर टाकायचं तेल. तेल तापल्यानंतर टाकायचं आपलं मोहरी. मोहरी फ्राय झाल्यानंतर टाकायचा आपला मसाला जो आपण तयार केला होता, त्याला छान फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. छान तेल सुटलं की नंतर घालायचा कढीपत्ता. कढीपत्ता पण छान फ्राय करून घ्यायचं त्यात. मग थोडं पाणी घालायचं फ्राय झाल्यानंतर, याला पण थोड्या वेळ फ्राय होऊ द्यायचं. नंतर जे आपलं मिश्रण आपण तयार करून ठेवलं होतं कढीचं ते घालायचं. जेवढं आपल्याला कढी बनवायची तेवढी आपण बनवू शकतो. मी तर 3 लोकांची कढी बनवली होती. नंतर चवीनुसार मीठ, छान मिक्स करून घ्यायचं. नंतर मग मीठ घातलं की कढीला फक्त उकळ फुटू द्यायचा नाही, छान त्याला हलवत राहायचं. कढीला उकळ फुटणार नाही याची काळजी घ्यायची. नंतर तुम्ही बघू शकता आपली कढी किती छान दिसते. नंतर घ्यायची एका बाउलमध्ये काढून डेकोरेशनसाठी. आणि तुम्हाला ही कढी डिश कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.